नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज पुन्हा एकदा एक आगळं वेगळं असं चित्रकाव्य मी आपणासमोर सादर करणार आहे, जे सध्याच्या काळातलं वास्तव आहे. या चित्रकाव्यातून हे वास्तव दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. एक अत्यंत बोलकं अशा प्रकारचं चित्र, असा फोटो गुगलवर मला आढळून आला आणि तो फोटो आता तुमच्या ही माझी कविता ऐकताना तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसेल. या फोटोमध्ये एका माऊलीनं आपला पाळीव कुत्रा खांद्यावर घेतला आहे आणि लहान लेकरू जे स्वतःचं आहे चिमुकलं ते पायी चालवत येते. असं चित्र हे दिसलं आणि माझी ही कविता तयार झाली. आणि खरोखरच आजचं हे आजच्या काळातलं वास्तव आहे की लहान लेकराकडं आपलं किती दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. आणि सध्या तर आमच्या लहानपणी 5व्या 6व्या वर्षी शाळेत घातलं जायचं. सध्या 2.5 ते 3 वर्ष झाले, 2.5 वर्ष झाले की लेकरू शाळेत जायला सुरू होतं. लेकराला शाळेत घालतात, बळच शाळेत घालतात आणि मग ते सकाळी उठून डुकल्या घेत घेत लेकरू शाळेत जातं. त्याचं बालपण हरवून गेलं आहे. वास्तविक पाहता निसर्गाचा असा नियम आहे की लालयेत पंचवर्षानी दशवर्षानी ताडयेत प्राप्ते तु षोडशे वर्षे पुत्र मित्रस्तदाचरेत. असं संस्कृत सुभाषित आहे की अत्यंत लाड 5 वर्षापर्यंत करावा लेकराचा, ते जे म्हणेल त्याप्रमाणे. लालयेत पंचवर्षानी आणि दशवर्षानी ताडयेत, मग 5 ते 10 वर्षामध्ये त्याला शिक्षा द्यावी, त्याला वळण लावावं, असा निसर्गाचा नियम आहे. तो नियम मोडून आपण असं वागू लागलो तर मग दुष्परिणाम होणार नाहीत तर कसे? आणि म्हणूनच आजचं हे माझं काव्य नक्कीच तुम्हाला आवडेल. काव्याचं नाव आहे, कवितेचं नाव आहे, या चित्रकवितेचं नाव आहे असा बदलला काळ. बघा कसा झपाट्याने काळ बदलत गेला, इथे लेकरापेक्षाही आम्हा कुत्रा प्रिय झाला. बघा कसा झपाट्याने काळ बदलत गेला, इथे लेकरापेक्षाही आम्हा कुत्रा प्रिय झाला. 3 वर्षाच्या वयात मुलं घातलं शाळेला, त्याच्या विरहात घरी एक टॉमी हो पाळीला.
3 वर्षाच्या वयात मुलं घातलं शाळेला, त्याच्या विरहात घरी एक टॉमी हो पाळीला. पाठी दप्तराचे ओझे पोर जाते भांबावून, इच्छे खातर तुमच्या हरवते बालपण. पाठी दप्तराचे ओझे पोर जाते भांबावून, इच्छे खातर आपुला हरवते बालपण. घेई डुलक्या झोपेच्या मुलं अंगणवाडीत, गर्क मोबाईल मध्ये आई मॅचिंग साडीत. घेई डुलक्या झोपेच्या मुलं अंगणवाडीत, गर्क मोबाईल मध्ये आई मॅचिंग साडीत. इथे पोटच्या गोळ्याला कोंडवाड्यात ठेवून, टॉमी खांद्यावर असा माय फिरते घेऊन. बघा कसा झपाट्याने काळ बदलत गेला, इथे लेकरापेक्षाही आम्हा कुत्रा प्रिय झाला. कसा लागेल अशाने सांगा लेकरांना लळा, त्याच्या लढवयात पुढे येई काळा फळा. कसा लागेल अशाने सांगा लेकरांना लळा, त्याच्या लढवयात पुढे येई काळा फळा. 6 वर्षापर्यंत हो त्याला स्वच्छंदे घडू द्या, फुलपाखरासारखे त्याला उडू बागडू द्या. 6 वर्षापर्यंत हो त्याला स्वच्छंदे घडू द्या, फुलपाखरासारखे त्याला उडू बागडू द्या. बघा कसा झपाट्याने काळ बदलत गेला, इथे लेकरापेक्षाही आम्हा कुत्रा प्रिय झाला. आणि माझ्या कवितेतील <clears throat> या शेवटच्या ओळी, त्याला लाभू द्या तुमचा थोडा तरी सहवास, मग आपोआप होतो त्याच्या बुद्धीचा विकास. त्याला लाभू द्या तुमचा थोडा तरी सहवास, मग आपोआप होतो त्याच्या बुद्धीचा विकास. असं प्रत्येक जोडप जर सांभाळील मुलं, त्याचे पडणार नाही वृद्धाश्रमात पाऊल.
असं प्रत्येक जोडप जर सांभाळील मुलं, त्याचे पडणार नाही वृद्धाश्रमात पाऊल. बघा कसा झपाट्याने काळ बदलत गेला, इथे लेकरापेक्षाही आम्हा कुत्रा प्रिय झाला. धन्यवाद. कुणी कसंही जरी वागलं तरी आपण आपल्या नियमाप्रमाणे जर वागलं आणि आपल्या मुलाला 5 वर्षापर्यंत खेळू बागडू दिलं, त्याच्या मनासारखं त्याला वागू दिलं, तर नक्कीच त्याच्या बुद्धीचा विकास होतो. हा निसर्गाचा नियम आहे. आणि असं जर प्रत्येक जोडपं वागेल तर माझ्या शेवटच्या ओळीतून मी संदेश दिला आहे की कुणालाही वृद्धाश्रमात जाण्याची गरज भासणार नाही. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. तुमचा लळा त्याला लागला पाहिजे, तुमचा सहवास त्याला लाभला पाहिजे आणि तुमच्या हातानं त्याला वळण लागलं पाहिजे. नक्कीच याचे परिणाम चांगले होतील. माझं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.